जर आम्हाला सत्ताधाऱ्यांना लक्ष करायचं असेल आणि महापालिकेत पदाधिकारी नसतील तर प्रशासक हा पहिला टार्गेट असेल.
बरोबर.
राष्ट्रवादीमध्ये अजित पवार गटाकडून घेणार आहेत आणि महायुती झाली आणि त्यांना नाही मिळालं तर ते पुन्हा मग शरद पवार गटांचं तिकीट घेणं, असं हे प्रत्येकाची एक मेंटॅलिटी ठरलेली आहे. महापालिका आयुक्तांच्या खांद्यावर बंदूक ठेवून राजकीय दृष्ट्या केलेले आरोप अशा प्रकारचं ह्याचं व्याख्या होऊ शकते. अजितदादांच्या कार्यक्रमामध्ये प्रभारी आयुक्त श्रावण हर्डीकर होते. अजितदादांनी श्रावण हर्डीकरांना जर आर्थिक स्थिती विचारली असती आणि त्यांच्या एका फोनमध्ये वित्त विभाग त्यांना माहिती उपलब्ध करून दिली असती.
माहिती उपलब्ध झाली असते.
इथे प्रशासक होते शेखर सिंह म्हणून त्यांना फ्री हँड मिळाला, पण दुसऱ्या बाजूला शेखर सिंह टीकेचे धनी सर्वाधिक झाले. त्यानंतर स्मार्ट सिटी योजना जी आहे, स्मार्ट सिटी योजना, त्याचं काम आयुक्तांना दाखवता आलं नाही किंवा ते दिसलंही नाही.
नमस्कार, मी विष्णू सानप, letsupp मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. एक काळ असा होता की आशिया खंडामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिका सर्वात श्रीमंत म्हणून अशी तिची गणना केली जायची. मात्र आज तीच पिंपरी चिंचवड महानगरपालिका कर्जबाजारी झालेली आहे. गेल्या 3 वर्षामध्ये प्रशासन राज होतं आणि त्यामध्ये शेखर सिंह हे आयुक्त म्हणून, प्रशासक म्हणून कारभार पाहत होते. त्यांच्या कार्यकाळामध्ये अनेक घोटाळे झाले, अनागोंदी कारभार झाला, महानगरपालिका ही कर्जबाजारी झाली अशी त्यांच्यावर टीका केली जाते. त्यांची बदली झाल्यानंतर या चर्चेला जोर धरलेला आहे. या चर्चेला एक वेगळं वळण सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. काल जनसंवाद यात्रेनिमित्ताने अजित पवार पिंपरी चिंचवडमध्ये आले. चिंचवडमध्ये कार्यक्रम झाला आणि त्याच ठिकाणी ते बोलताना म्हणालेत की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर 2017पर्यंत जेव्हा आमच्याकडे सत्ता होती त्यावेळेस कर्ज नव्हतं, मात्र आत्ता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर तब्बल 22,000 कोटीचं कर्ज असल्याची माहिती मिळते. आता प्रश्न असा आहे की खरंच पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर 22,000 कोटीचं कर्ज आहे का? प्रशासक म्हणून शेखर सिंह यांची कारकीर्द कशी होती, आतापर्यंत त्यांनी काम कसं पाहिलं, शिवाय पिंपरी चिंचवडमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या राजकीय परिस्थिती कशी आहे, या सगळ्या विषयावर माझ्यासोबत बोलण्यासाठी आहेत पत्रकार Adhikrao Dive-Patil सर, ज्यांचा पिंपरी चिंचवड म्हणजे पत्रकारितेचा अनुभव जवळपास 10 ते 15 वर्ष राहिलेला आहे.
नमस्कार.
त्यांनी अनेक वृत्तपत्रामध्ये काम केलेलं आहे. सर, आता मी जे प्रास्ताविक केलं त्यामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही कर्जबाजारी झाली असा उल्लेख केलेला आहे. त्यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी असं सांगितलं की त्यांना अशी माहिती मिळाली की 22,000 कोटीचं कर्ज या महानगरपालिकेवर आहे. एक काळ असा होता ही महानगरपालिका आशिया खंडामध्ये सर्वात श्रीमंत म्हणून गणली जायची. खरी परिस्थिती काय, खरंच इतकी कर्जबाजारी झाली का?
सुरुवातीला letsupp marathi आणि विष्णूजी, आपण या आपल्या विशेष चर्चा कार्यक्रमामध्ये बोलण्याची संधी दिली त्याबद्दल letsupp marathi आणि मी तुमचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
आपण जो प्रश्न उपस्थित केला की पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही आशिया खंडातील श्रीमंत महानगरपालिका म्हणून ओळखली जात होती, तर ती खरी आहे.
ओळख होते.
आणि गेल्या तुम्ही जर 3 वर्षांचा काळ बघितला तर महानगरपालिकेच्या एकूण आर्थिक स्थितीवरती परिणाम झाला किंवा महानगरपालिका ही त्या तत्कालीन आयुक्त शेखर सिंह यांच्या काळामध्ये कर्जबाजारी झाली, अशा प्रकारचा चर्चा सोशल मीडिया असतील किंवा प्रसारमाध्यमांमधून अनेकदा झालेल्या आहेत. कालचा जो कार्यक्रम होता उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा जनसंवादाचा, त्या जनसंवादाच्या कार्यक्रमामध्ये अजित पवार असं म्हणाले आहेत की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवरती 22,000 कोटींचं कर्ज आहे अशी माहिती मला मिळते, तर त्याबाबत ही चिंताजनक बाब आहे.
म्हणजे अनेक वृत्तपत्रामध्ये बातम्या छापून आलेल्या आहेत, वेब पोर्टलवर बातम्या छापून आलेल्या आहेत अशा अशा पद्धतीच्या. मात्र फॅक्ट मला जाणून घ्यायचं तुमच्याकडून की खरंच एवढं कर्ज आहे का?
येस, याच्यामध्ये दोन प्रकारे याच्या आरोप प्रत्यारोपांकडे पाहिलं पाहिजे की वास्तविक पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने जे काही कर्ज बाजारी असं का म्हटलं जातंय, तर महानगरपालिका प्रशासनानं गेल्या काही वर्षांमध्ये 2-3 वर्षांमध्ये कर्ज रोखे घेऊन काही विकास प्रकल्प हाती घेतल्यात.
बर.
त्याच्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे एम्पायर इस्टेट फ्लायओव्हर ब्रिज हा जो प्रकल्प आहे, या प्रकल्पासाठी 159.91 कोटी रुपयाचं कर्ज घेतलंय.
बर.
दुसरा प्रकल्प आहे मुळा नदी सुधार प्रकल्प, ते जे कर्ज घेतले ते 4 वर्षाच्या कालावधीसाठी घेतलंय, ते आहे 200 कोटी रुपयांचं. त्यापैकी 90 कोटी रुपये महापालिकेने परतफेड केलेली आहे. एम्पायर इस्टेटच्या पुलासाठी जो काही कर्ज घेतलाय त्याच्यामधली 91.90 कोटी रुपये परतफेड केलेली आहे. आणि तुमचा जो टेल्को रोड आहे, टेल्को रोडमध्ये हरित सेतू हा जो प्रकल्प राबवला जातोय त्याच्यासाठी 5 वर्षाकरिता कर्ज रोख्याने घेतलेले आहेत, ते आहे, त्याची किंमत आहे 200 कोटी रुपये. म्हणजे महापालिकेच्या ऑन रेकॉर्ड वित्त विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार महापालिकेने 3 प्रकल्पांसाठी कर्ज घेतलं, त्याची आकडेवारी आहे 500.
हे तुम्ही आकडेवारी वित्त विभागाकडून काढली.
हो, वित्त विभागामध्ये ही आकडेवारी कुणालाही मिळू शकते,
बर, अगदी सामान्य माणसाला.
अगदी सामान्य माणसालाही मिळू शकते.
बर.
तर 3 प्रकल्पांसाठी कर्ज किती घेतले? 559.91 कोटी रुपये. त्यापैकी महापालिका प्रशासनानं 195.40 कोटी रुपये कर्ज परतफेड केलेली आहे, म्हणजे आकडेवारी पाहता
बर.
364.51 कोटी रुपयाचं कर्ज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर आहे.
म्हणजे 22,000 कोटीचा आकडा आला कुठून?
हा जो 22,000 कोटीचा आकडा आला त्याला दोन कारण आहेत.
काय?
एक म्हणजे प्रशासकीय राजवट असेल, म्हणजे 2022 मध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या तत्कालीन नगरसेवकांचा कार्यकाळ संपला, पंचवार्षिक कार्यकाळ.
बरोबर.
2022 मार्च 2022 मध्ये साधारण महानगरपालिका निवडणुका होणं अपेक्षित होतं. त्यावेळेला निवडणुका झाल्या नाही, निवडणुका पुढे ढकलल्या. त्यामुळं पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये प्रशासकीय राजवट लागू झाली आणि या प्रशासकीय राजवटीच्या काळामध्ये जी काही विकास कामं झाली त्या विकास कामांवरती निवडणुका कधी होणार हे अनिश्चित असल्यामुळं कायम 2024च्या विधानसभा निवडणुका असतील किंवा त्यानंतर ह्या प्रलंबित राहिलेल्या महापालिकेच्या निवडणुका असतील, याच्या निमित्तानं प्रशासकीय राजवट म्हणजे एक प्रकारे प्रशासकांना लक्ष करून सत्ताधारी पक्ष म्हणजे जो राज्यात सत्ताधारी असलेला पक्ष त्याला लक्ष करण्याच्या अनुषंगाने विरोधी पक्षाच्या काही पदाधिकाऱ्यांनी हे आरोप करणं चालू केलं.
बरोबर. अच्छा, म्हणजे नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केलाय.
हे नैसर्गिक आहे, आपण त्याला नॅरेटिव्ह म्हणता येणार नाही. परंतु जर आम्हाला सत्ताधाऱ्यांना लक्ष करायचं असेल आणि महापालिकेत पदाधिकारी नसतील तर प्रशासक हा पहिला टार्गेट असेल आणि त्या अनुषंगाने शेखर सिंह यांची कारकीर्द अत्यंत वादळी ठरली.
बरोबर. बर.
शेखर सिंहांचा प्रशासकीय काळ जसा त्यांना फ्री हँड म्हणून दिला जातो, म्हणजे आपण एकाच बाजूचा विचार करतो की ते प्रशासक होते शेखर सिंह म्हणून त्यांना फ्री हँड मिळाला, पण दुसऱ्या बाजूला शेखर सिंह टीकेचे धनी सर्वाधिक झाले.
बरोबर. पण अशी चर्चा सुरू आहे की फार अनागोंदी कारभार सुरू होता, अनेक घोटाळे झालेत, अनेक जे ठेकेदार होते ते पण त्यांच्याजवळ फार असायचे. तर काय रे, एक पत्रकार म्हणून तुमचं काय निरीक्षण आहे? म्हणजे
महापालिकेमध्ये ज्यावेळी नगरसेवक असतात, पदाधिकारी असतात, त्यावेळेला नगरसेवक पदाधिकारी त्यांचा त्या कामामध्ये सहभाग असतो, त्यांचा प्रत्यक्ष सक्रिय सहभाग असतो. प्रशासकीय काळामध्ये नगरसेवक पदाधिकाऱ्यांचा सहभाग नव्हता आणि म्हणजे अप्रत्यक्षपणे प्रशासन आणि काम करणारे संबंधित कंपन्या, ठेकेदार यांचा थेट संबंध येत होता. नगरसेवक पदाधिकाऱ्यांना ठेकेदारांच्याकडं किंवा त्यांच्याकडं ॲक्सेसच नव्हता. त्यामुळं एखाद्या नगरसेवकाला एखाद्या कामाबद्दल आक्षेप असला तो तो थेट टीका कुणावर करायचा?
आयुक्तांवर.
आयुक्तांवरती करायचा. आता आयुक्तांवरती अनेक भ्रष्टाचाराचे आरोप झाले, अनेक भ्रष्टाचाराचे आरोप झाले. म्हणजे अगदी कुदळवाडीच्या कारवाईपासून, अतिक्रमण कारवाईपासून अगदी भामा आसखेडच्या जॅकवेल प्रकरणाच्या भ्रष्टाचारापर्यंत आणि केबल डक्टिंगच्या कामापासून, म्हणजे ते केबल डक्टिंगच्या कामावरती तरी अगदी दहशतवादी कनेक्शन असलेल्या कंपनीला काम दिलं, अशा प्रकारचे आरोप झाले. मात्र कॉमन मॅन किंवा एखादा राजकीय प्रतिनिधी एकदाही महापालिका आयुक्तांच्या विरोधात न्यायालयात गेलेले आपल्या ऐकिवात नाही. भामा आसखेडचं एक प्रकरण आहे की त्या जॅकवेलच्या कामामध्ये प्रचंड अनागोंदी झाली, तो प्रश्न विधानसभेच्या अधिवेशनामध्ये सुद्धा गाजला. परंतु तुम्हाला मी जबाबदारीने सांगतो,
एक आता तुम्हाला मी थांबवतोय, पत्रकार म्हणून तुमचं हे निरीक्षण आहे आणि स्वाभाविक आहे, अशी प्रोसेस असते ते तुम्ही सांगताय. पण शेखर सिंहांची बदली झाल्यानंतर काही लोकप्रतिनिधी आहेत पिंपरी चिंचवड शहरातले, त्यांनी नागरी सन्मान केला, त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्यात की काय आयुक्त आणि लोकप्रतिनिधी यांचं काही साटलोटं होतं की काय?
हा आता आत्तापर्यंत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये 26 आयुक्त झाले. ज्या ज्या वेळेला आयुक्तांची कार्यकाळ पूर्ण झाला किंवा त्यांची बदली झाली त्या त्या वेळेला त्या त्या राजकीय परिस्थिती, त्या त्या परिस्थितीनुरूप त्यांना निरोप दिलेला असतो. म्हणजे श्रावण हर्डीकर पूर्वी आयुक्त होते, राजेश पाटील आयुक्त होते, आता शेखर सिंह आयुक्त होते. तर यांचा ज्या वेळेला बदली झाली त्यावेळेला नागरी सन्मान हा झालेला आहे.
सगळ्यांचे झालेले आहे.
शेखर सिंहांचा सन्मानाच्याच वेळेला चर्चा का जास्त झाली? कारण पुन्हा आता तुम्हाला महानगरपालिका निवडणुकीला सामोरं जायचं आहे आणि महानगरपालिका निवडणुकीला सामोरं जात असताना, महापालिकेच्या निवडणुका असताना या निवडणुकांच्यासाठी काहीतरी मुद्दा असायला हवा आणि ती वातावरण निर्मिती व्हावी, त्याच्यासाठी महापालिका आयुक्तांच्या खांद्यावर बंदूक ठेवून राजकीय दृष्ट्या केलेले आरोप अशा प्रकारचं याचं व्याख्या होऊ शकते. कारण एकाही व्यक्तीने कधीही आयुक्तांविरोधात आपल्याला जे अधिकार संविधानाने दिलेले आहेत त्या संविधानिक अधिकाराचा वापर केला नाही.
राज्याची तिजोरी जे सांभाळतात, राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत ते अजितदादा पवार काल जनसंवाद यात्रेसंदर्भात कार्यक्रमासाठी इथं आले आणि ते बोलले की 22,000 कोटीचं कर्ज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर आहे. 2017 पर्यंत जेव्हा आमच्याकडे महानगरपालिका होती तेव्हा कर्ज नव्हतं. या त्यांच्या स्टेटमेंटकडे कसं पाहता? म्हणजे एक पॉलिटिकल अँगलनी पाहताय की एक आता अर्थमंत्री किंवा उपमुख्यमंत्री म्हणून ते काम पाहतायत, त्यांनी माहिती घेऊ शकले असते ते, मात्र ते असं का बोलले?
वास्तविक अजितदादा पवार कालच्या कार्यक्रमामध्ये जे बोलले त्या कार्यक्रमामध्ये अजितदादा असं म्हणाले की 22,000 कोटी रुपयांचं कर्ज आहे असं आम्हाला समजतंय.
समजतंय.
ही गंभीर बाब आहे.
अजितदादांच्या कार्यक्रमामध्ये प्रभारी आयुक्त श्रावण हर्डीकर होते.
हम्म, हम्म.
अजितदादांनी श्रावण हर्डीकरांना जर आर्थिक स्थिती विचारली असती आणि त्यांच्या एका फोनमध्ये वित्त विभाग त्यांना माहिती उपलब्ध करून दिली असती, परंतु अजितदादांना त्या त्या समोर ज्या लोकांनी इनपुट्स दिले त्या इनपुट्सच्या आधारे त्यांनी सांगितलं की याची आम्ही चौकशी करू.
माहिती उपलब्ध झाली असती. हम्म.
22,000 कोटी रुपये आपण आत्ता आकडेवारी पाहिली, आपल्या महापालिकेवरती, पिंपरी चिंचवड महापालिकेवरती जे काही कर्ज आहे ते 364.51 कोटी, याच्या व्यतिरिक्त महापालिकेवरती कर्ज नाही.
हम्म. बर.
अजित पवारांनी असं म्हटलं की मला, अजित पवार कालच्या कार्यक्रमात असं सुद्धा म्हणाले की तुम्ही 17 पर्यंत कर्ज नव्हतं, तुम्ही माझ्या हातात पुन्हा संधी द्या, मी पुन्हा सगळं सुरळीत मार्गी लावून देतो.
हम्म. हम्म, हम्म.
याचा
म्हणजे कुठेतरी पॉलिटिकल अँगल आणि महानगरपालिकेच्या आता आगामी निवडणूक आहेत त्या डोळ्यासमोर ठेवून अजित पवारांनी वक्तव्य केलंय.
अगदीच त्याचं कारण असं की अजित पवारांनी शहरामध्ये 3 जनसंवाद कार्यक्रम घेतले.
हम्म, हम्म.
जनसंवाद कार्यक्रम थेट शेवटच्या घटकापर्यंत त्याच्या समस्या ऐकून घेण्यासाठी अगदी अगदी रास्त कार्यक्रम आहे आणि तो अपील पण होतोय.
हम्म, हम्म. हम्म.
परंतु त्या कार्यक्रमाला धरून जर आपण महापालिका निवडणुकीची पायाभरणी करत असेल तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला याचा विचार करावा लागेल की 2017 पर्यंत, म्हणजे 1992 साली अजित पवार खासदार म्हणून होते, 2017 पर्यंत अजित पवार या शहराचे नेतृत्व करत होते.
हम्म. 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 हम्म, हम्म.
2017 नंतर 3 वर्षांचा अपवाद वगळता महाविकास आघाडीच्या सत्ता काळात असेल किंवा आता नंतर दोन राष्ट्रवादी तयार झाल्यानंतर महायुतीच्या सत्ता काळामध्ये अजितदादाच पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री राहिलेले आहेत, अजितदादा राज्याचे उपमुख्यमंत्री राहिलेले आहेत.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. तरी सत्तेत आहेत. हम्म.
म्हणजे कालचं जे स्टेटमेंट की शहर माझ्या हातात द्या, त्याचे दोन अर्थ होतात.
हम्म, हम्म.
त्याचा अर्थ की एक, शहर राष्ट्रवादीच्या हातात द्या, बरोबर,
हम्म, हम्म. मी त्याकडे येणारच होतो. हा, बोला, तुमचं कंप्लीट करा.
एक शहर राष्ट्रवादीच्या हातात द्या. इनडायरेक्टली याचा दुसरा अर्थ असा निघतो की आगामी महानगरपालिका निवडणूक ही कदाचित राष्ट्रवादी आणि भाजप, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि भाजप हे स्वबळावर निवडणूक लढवतील.
हम्म, हम्म. मला तेच विचारायचं होतं की महायुती म्हणून आम्ही लढणार महाराष्ट्रात सर्वच ठिकाणी, असं सर्वच 2 DCM असतील आणि मुख्यमंत्री असतील असं बोलतात. मात्र सध्या इथं स्थानिक लेवलला चर्चा काय सुरू आहे, काय राजकीय समीकरण जुळून येत आहे, काय होत आहेत पडद्यामागे गोष्टी?
राज्यात मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये, नवी मुंबईमध्ये किंवा राज्यभरामध्ये महायुती जरी झाली तर पिंपरी चिंचवडची स्थानिक परिस्थिती पाहता यहाँ पे दो ही पार्टी में टक्कर होगी, एक भारतीय जनता पार्टी विरुद्ध राष्ट्रवादी अजित पवार गट.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. कुठल्या पार्टीत त्या?
असं का बरं?
कारण मुळात हे शहर अजित पवारांनी काय सांगितलं की हे शहर मी तळ हातावरल्या फोडाप्रमाणे जपलेलं आहे. म्हणजे इतर राष्ट्रवादी म्हणजे अजित पवार, त्यांचीच सत्ता राहिलेली आहे, त्यांचेच कार्यकर्ते आहेत, जे काही डिसिजन घेतील ते सर्वे सर्व अजितदादा आहेत.
किती ताकद आहे सध्या अजित पवारांची शहरात?
2017मध्ये राष्ट्रवादीच्या तिकिटावरती, म्हणजे जे घड्याळ चिन्ह आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे आहे त्या तिकिटावरती 36 नगरसेवक निवडून आले.
आता त्यापैकी किती नगरसेवक अजितदादांसोबत आहेत
त्यापैकी मला वाटते
अंदाजे सांगा, म्हणजे अजूनही पत्ते खोलले नाहीत अनेक नगरसेवकांनी.
हा अद्याप मधल्या काळात काय झालं की 2024च्या निवडणुकीमध्ये अजितदादांच्या सोबत असलेला एक मोठा गट, भोसरी विधान अजित गव्हाणेंच्या बरोबरचा मोठा गट पुन्हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये गेला होता.
अजित गव्हाणे शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे गेला.
नंतर तो परत या ठिकाणी आला आणि आत्ता राष्ट्रवादी असेल किंवा अन्य पक्ष कुठलाही असेल तर जोपर्यंत महानगरपालिका निवडणुका प्रभाग आरक्षण जाहीर होत नाही तोपर्यंत एकाही उमेदवाराचं हे निश्चित झालेलं नाही की मी कुठल्या पक्षातून लढणार आहे. अपवाद भारतीय जनता पार्टी. ज्यांना कोणाला निवडणूक लढवायची आहे त्यांची पहिली प्राधान्य असणार आहे की ते मला भारतीय जनता पार्टीचं तिकीट भेटलं पाहिजे आणि ज्यांना नाही मिळालं ते राष्ट्रवादीमध्ये अजित पवार गटाकडून घेणार आहेत आणि महायुती झाली आणि त्यांना नाही मिळालं तर ते पुन्हा मग शरद पवार गटांचं तिकीट घेणं, असं हे प्रत्येकाची एक मेंटॅलिटी ठरलेली आहे. कारण का तर भलेही राज्य पातळीवरती मोठी महाविकास आघाडीची शक्ती तुम्हाला दिसत असेल पण स्थानिक पातळीवरती भारतीय जनता पार्टीचे 2 आमदार आहेत की जे एक चिंचवडचे आमदार आहेत, भोसरीचे आमदार आहेत आणि विधान परिषदेवरती 2 आमदार आहेत भारतीय जनता पार्टीचं.
आणि दोन विधान परिषदेचे आमदार.
आणि भारतीय जनता पार्टीचं संघटनात्मक बांधणी ही त्या अनुषंगाने आहे. पण इकडं राष्ट्रवादीच्या जे काही राष्ट्रवादीच्या गटामध्ये असलेल्या लोकांनाही हे कन्फर्म नाही की आम्हाला महायुतीमध्ये लढाई तिकीट भेटेल किंवा नाही,
म्हणजे संभ्रम अवस्था आहे.
संभ्रमावस्था आहे.
पण खरंच अजित पवार बोलले की माझ्या हाती द्या, आपण समजूयात की राष्ट्रवादीच्या हाती द्या असंच ते म्हणाले, तर तेवढी ताकद आहे का अजित पवारांची शहरात?
अजित पवार निश्चित ताकद आहे, परंतु शेवटी गटाची ताकद असणे म्हणजे ते सांघिक जी काही शक्ती असायला पाहिजे. स्थानिक पातळीवरती पक्षाला किंबहुना अजित पवारांचा जो काही दरारा आहे त्या दराऱ्याला चालवणारा स्थानिक नेता स्ट्रॉंग राष्ट्रवादीकडे नाही, ही वस्तुस्थिती.
आता आपण महानगरपालिकेचं बलाबल विचारलंय. आता दुसरा प्रश्न असा होतो की मोठी घडामोड घडली पिंपरी चिंचवडमध्ये, कुदळवाडीमध्ये जे काही अतिक्रमण काढलं तर ते काढणं खरंच गरजेचं होतं का? आणि काढल्यानंतर महानगरपालिका प्रशासन असेल यांनी कुठला प्लॅन केला आणि कुठला प्लॅन करणार आहे याचं काय आहे का?
हा, कुदळवाडीच्या कारवाईवरून महापालिका आयुक्त असतील किंवा भारतीय जनता पार्टीचे स्थानिक आमदार महेश लांडगे असतील हे प्रचंड टीकेचे धनी झाले. पण दुसऱ्या बाजूला त्या कारवाईचं समर्थन का झालं की एवढ्या मोठ्या प्रमाणावर साधारण 950 एकर क्षेत्रावरील जे अतिक्रमण होतं, जे काही शेड स्ट्रक्चर्स होती ती हटवण्यात आली. मग त्याच्यानंतर सुद्धा कुदळवाडीमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडलेला नाही, कारण ती कारवाई सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार झाली होती. आयुक्त कालच्या मुलाखतीच्या कार्यक्रमामध्ये स्वतः म्हणाले की मला स्टेट गव्हर्नमेंटकडून पॉवर होती, म्हणजे मला प्रचंड सपोर्ट होता, त्यामुळेही मी मोठी कारवाई करू शकलो. असं जरी असलं तर आयुक्तांनी कारवाई जी केली कुदळवाडीची ती शहराच्या सुरक्षेच्या दृष्टीनं, शहराच्या प्रदूषणाच्या दृष्टीनं, नदी प्रदूषणाच्या दृष्टीनं आणि शहराच्या भविष्याच्या दृष्टीनं योग्य आहे आपण एका बाजूला म्हणू शकतो, पण त्याचं समर्थनही होऊ शकेल. पण कारवाईनंतर आज 6 महिन्यानंतर कुदळवाडीच्या मोकळ्या केलेल्या जागेवर आपण काय नियोजन करणार आहे याचं उत्तर आयुक्तांकडे नव्हतं, म्हणून आयुक्त टीकेचे धनी झाले.
पुढे काय? बरोबर. तेच आयुक्तांचा एक डान्स करतानाचा व्हिडिओ एक सोशल मीडियावर फार व्हायरल होतोय. तो काय व्हिडिओ? आता तुम्ही इथेच वार्तांकन करता त्यामुळे तुम्हाला अधिक माहिती असेल, तर काय सत्य आहे त्या व्हिडिओ पाठीमागचं?
हा, काल मला वाटतंय काल काहीतरी तो व्हिडिओ व्हायरल झाला, पण तो व्हिडिओ निरोप समारंभाचा नाही. तो व्हिडिओ स्वच्छ सर्वेक्षणामध्ये पिंपरी चिंचवड महापालिकेने पहिला क्रमांक मिळवला होता. त्यावेळेला ते समोर महिला वर्ग दिसत आहेत पालिकेच्या प्रवेशद्वारासमोर, त्या सफाई कामगार आहेत आणि स्वच्छ सर्वेक्षणमध्ये बाजी मारल्यानंतर सफाई कामगारांबरोबर आनंद साजरा करतानाचा तो व्हिडिओ आहे, तो निरोप समारंभाचा व्हिडिओ नाहीये.
फार तुम्ही शेखर सिंह यांच्याबद्दल फार चांगलं बोलता, गोड गोड बोलता, जे आपले प्रेक्षक पाहतील व्हिडिओ ते म्हणतील आयुक्तांचं फार कौतुक चाललंय. पण आयुक्तांनी असे कुठले काम आहेत की ते करू शकले असते मात्र त्यांना करता आले नाही, ते त्यांचं अपयश आहे?
हा, आयुक्तांना करता आलं, त्यांनी स्वतः शेवटच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांच्या मान्य केलं की पवना बंदिस्त जलवाहिनी प्रकल्प जो आहे तो प्रकल्प त्यांना पूर्ण करता आला नाही, हे त्यांनी स्वतः मान्य केलं. दुसरं, मी आयुक्तांचं समर्थन करतोय असं अजिबात नाही. आयुक्तांनी त्यांनी केलेली कामं किंवा त्यांनी घेतलेले निर्णय योग्य आहेत. आता ते सनदी अधिकारी आहेत, काही अधिकाऱ्यांना काउंटर करता येतं किंवा काही अधिकारी त्याला फारसं महत्त्व देत नाहीत. तर शेखर सिंहांनी जे निर्णय घेतले ते निर्णय योग्य आहेत हे सांगण्यासाठी त्यांनी त्याच्यावरती काम करायला पाहिजे होतं, ते केलं नाही. पवना जलवाहिनीसारखा प्रकल्प त्यांना चालू करता आला नाही हे त्यांनी मान्य केलं.
त्यानंतर स्मार्ट सिटी योजना जी आहे, स्मार्ट सिटी योजना, त्याचं काम आयुक्तांना दाखवता आलं नाही किंवा ते दिसलंही नाही, त्यामुळं स्वाभाविक ते टीकेचे धनी झाले.
जाता जाता एक पॉलिटिकल प्रश्न, जसं आपण महायुतीमधील ताकदीचा कुणाची किती ताकद याच्यावर बोललो, तसं महाविकास आघाडीमध्ये कुणाची किती ताकद आहे आणि प्रमुख विरोधी जरी म्हटलं तर कुठला पक्ष यामध्ये स्ट्रॉंग आहे? काँग्रेस आहे, राष्ट्रवादी शरद पवारांची, दुसरी उद्धव ठाकरे यांची शिवसेना आहे, त्यांची काय परिस्थिती सध्या शहरात?
महाविकास आघाडी जर एकत्रितपणे लढली तर महाविकास आघाडीकडची एकत्रित ताकद चांगली आहे, पण महाविकास आघाडी स्वबळावर लढली तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला चांगली संधीही आहे आणि ताकदही आहे. ते त्यांचे स्कोर बऱ्यापैकी करू शकतात.
सत्तेची संधी आहे?
सत्तेची संधी जर असायला, जर इकडं महायुती झाली तर राष्ट्रवादीकडं सगळ्या प्रभागांमध्ये, शरद पवार गटाकडे सगळ्या प्रभागांमध्ये जर उमेदवार सक्षम असायला हवेत तर त्यासाठी महायुती झाली तर त्यांना उमेदवार मिळतील. कारण इकडं जर महायुतीमध्ये राष्ट्रवादी आणि भाजपची फाईट होईल, त्याच्यामध्ये ज्याला संधी उमेदवाराची मिळणार नाही तो उमेदवार राष्ट्रवादी तुतारी गटाकडनं निवडणुकीच्या रिंगणात उतरेल आणि मग ती फाईट चांगली होईल.
नक्की, धन्यवाद तुम्ही आमच्याशी बोललात. तर हे होते पिंपरी चिंचवडमध्ये पत्रकारिता करत असलेले अधिकराव पाटील दिवे सर, ज्यांनी की आपलं परखड मत मांडलेलं आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर खरंच इतकं कर्ज आहे का, या संदर्भाने आपण त्यांच्याशी बोलत होतो. शिवाय राजकीय घडामोडी काय घडतायत आणि आगामी महानगरपालिकेच्या दृष्टीने येथे काय राजकीय समीकरण जुळतायत का किंवा पडद्यामागे काय चाललंय, या सगळ्यावर त्यांनी भाष्य केलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये राजकीय दृष्टिकोनातून महायुती म्हणून एकत्र ते लढतील का, किंवा शेखर सिंह हे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला कर्जबाजारी करण्यासाठी कारणीभूत ठरले का, याचं उत्तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.
धन्यवाद.